मिरजेत भंगार गोडाऊनला आग लागून भंगार साहित्य जळून खाक. नागरिक वस्तीमधील भंगार गोडाऊनमुळे नागरिकांना जीवाला धोका, वेळेत अग्निशमन आल्याने मोठा अनर्थ टळला. बेथेस्दा स्कूलजवळ शंभर फुटे येथे भंगार गोडाऊनला आग लागल्याची आज सकाळी घटना घडली. मिरज अग्निशमन केंद्र येथील दोन गाड्या आणि खबरदारीमधून SANGLI मधून एक गाडी अशा तीन अग्निशमन गाडींनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणली. त्यामुळे गोडाऊनमधील पंच्याहत्तर टक्के साहित्य वाचवण्यात अग्निशमन दलाला यश आलं. भंगार गोडाऊन तोहिद मुजावर यांचं असून सकाळी अचानक भंगार साहित्य पेटल्याचं निदर्शनास आल्याने नागरिकांनी अग्निशमन दलाच्या जवानांना माहिती दिली. प्लास्टिक मटेरियल, रबर यांच्यासह अन्य साहित्य जळून खाक झाले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साहित्य ठेवण्यात आले होते. वेळेत अग्निशमन दलाच्या गाड्या पोहोचल्याने मोठा अनर्थ टळला आहे. नागरी वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात भंगार गोडाऊन केलं जात असल्याने या ठिकाणी वारंवार आग लागल्याची घटना समोर येत आहे. भंगार गोडाऊनमुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होत आहे. महापालिका प्रशासनाने नागरी वस्तीमधील बेकायदेशीर भंगार गोडाऊनवर कारवाई करण्याची गरज निर्माण झाली. या भंगार गोडाऊनला कोणत्याही प्रकारचे अग्निशमन दलाची परवानगी नसल्याचे अग्निशमन अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. संबंधित चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन सुद्धा यावेळी अग्निशमन अधिकाऱ्यांनी दिले आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.